शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, आजचा व्हिडिओ खास करून हळद आणि अद्रक पिकासाठी असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की हळद आणि अद्रक पिकाची बेणे निवडीनंतर लागवड करण्यापूर्वी बेणे प्रक्रिया आपल्याला कशा प्रकारे करायची आहे. फक्त बीज प्रक्रिया स्पेशल हा व्हिडिओ असणार आहे. याच्यामध्ये आपण कोणतीही इतर माहिती पाहणार नाही, फक्त बीज प्रक्रिया स्पेशल माहिती आहे. बीज प्रक्रिया करण्यासाठी कोणत्या औषधांची निवड आपल्याला करायची आहे, त्यांची नावं, वापराचे प्रमाण, वापराची पद्धत आणि वापरल्यानंतर आपल्याला हळद आणि अद्रक पिकामध्ये कोणते फायदे होणार आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ आहे फक्त हळद आणि अद्रक बीज प्रक्रिया स्पेशल व्हिडिओ, बेणे प्रक्रिया. हळदीचं बियाणं आहे, अद्रकीचं बियाणं आहे. हळद आणि अद्रक बियाणे प्रक्रिया करण्यापूर्वी निवड करणं खूप गरजेचं आहे. डोळे फुटलेलं 40 ते 50 ग्राम वजनाचं उत्तम निरोगी बियाणं आपल्याला लागवडीसाठी निवडायचं आहे. बियाण्याला कमीत कमी 2 ते 3 डोळे फुटलेले असावेत, असंच बियाणं त्या ठिकाणी प्रक्रियासाठी निवडायचं आहे. असं काही नाही की तुम्ही कसलंही बियाणं आणा आणि त्या ठिकाणी बीज प्रक्रिया केली म्हणजे उगवण चांगली होईल आणि पिकाची वाढ चांगली होईल, असं नाही. बेणे निवड पहिली प्रोसेस आहे, मग बेणे प्रक्रिया ही प्रोसेस आहे. तर बेणे प्रक्रिया करण्यासाठी बघा मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशन या ठिकाणी सांगणार आहे. त्यातलं पहिलं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे एव्हरगोल्डचं आणि क्रुझरचं. बघा एव्हरगोल्ड आपल्याला 100 मिली घ्यायचं आहे आणि क्रुझर आपल्याला 400 मिली घ्यायचं आहे. दोन्ही आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. तयार केलेल्या द्रावणामध्ये जे काही निवडलेले कंद आहेत ते आपल्याला 15 ते 20 मिनिटं बुडवून ठेवायचे आहेत. त्यानंतर हे सगळे कंद सावलीमध्ये वाळवून सुकवून मग आपल्याला लागवडीसाठी वापरायचे आहे. तर पहिलं कॉम्बिनेशन आहे एव्हरगोल्ड 100 मिली आणि क्रुझर 400 मिली 200 लिटर पाण्यासाठी. ह्याला पर्याय म्हणून दुसरं कॉम्बिनेशन तुम्ही काय निवडू शकता की साप 500 ग्रॅम आणि हमला 550 तुम्ही 500 मिली घेऊ शकता. हे दोन्ही आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये निवडून मिसळून चांगलं द्रावण तयार करायचं आहे. तयार केलेल्या द्रावणामध्ये आपल्याला जे काही चांगले आपण निवडलेले कंद आहेत ते 15 ते 20 मिनिटं बुडवून सुकवून बुडवायचे आहेत. सावलीमध्ये चांगले सुकवून वाळून मग पुनर्लागवडीसाठी लागवडीसाठी वापरायचे आहेत. दोघांचे फोटो काढा. हे पहिलं कॉम्बिनेशन आहे एव्हरगोल्ड आणि क्रुझरचं आणि हे दुसरं कॉम्बिनेशन आहे साप आणि हमला 550चं हळद आणि अद्रक लागवडीच्या बेणे प्रक्रियेसाठी. प्रक्रिया करण्याचे फायदे जर आपण पाहिले तर मित्रांनो रायझोम रॉट जो असतो म्हणजे लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मुळांवरती जो मूळ कुजण्याचा धोका असतो, ज्याला आपण रायझोम रॉट म्हणतो किंवा कंदसड ज्याला आपण म्हणतो, त्याचा धोका आपल्याला येत नाही. बियाण्यामार्फत होणाऱ्या रोगाला ज्याला आपण सीड बॉर्न डिसीज म्हणतो त्याला आळा बसतो आणि जमिनीमधील कीटक व बुरशीपासून येण्याचं संरक्षण होतं. म्हणजे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जमिनीमधून उद्भवणारे जे काही कीड आणि रोग आहे त्यांना आळा बसतो आणि उत्पादन आपल्याला खोटं नाही 10 ते 15% वाढलेलं त्या ठिकाणी दिसून येतं जर आपण बेणे प्रक्रिया केली तर. प्रयोग झालेले आहे, संशोधन झालेलं आहे, खरंच एवढे फायदे होतात. एकदा नक्की करा.
ठीक आहे, जास्त काही व्हिडिओ मोठा नव्हता मित्रांनो. हळद आणि अद्रक पिकामध्ये जातीची निवड, बेने निवड आणि मग बेने प्रक्रिया हे तीन महत्त्वाचे, खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. म्हणजे ह्याला आपण पूर्ण पिकाचा पाया म्हणू शकतो. हे जर झालं तरच तुमची बिल्डिंग चांगली उभा राहणार आहे. त्यामुळं या तिन्ही गोष्टी चांगल्या प्रकारे करा. हळद अद्रक पिकाबद्दल तुम्हाला इतर कोणतीही माहिती हवी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी उत्तर देण्याचा त्या ठिकाणी. तर मी कृषी डॉक्टर सूर्यकांत या ठिकाणी तुर्तास व्हिडिओ माहिती आवडली असेल तर कृपया लाईक्स, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.